नमस्कार, मी prashant kadam. लोकसभेची निवडणूक सुरू असताना संपूर्ण देशाला हादरवून टाकेल अशा पद्धतीचा एक अश्लील कांड karnataka मधून समोर आलेला आहे. इतकी मोठी घटना आहे, पण या घटनेची चर्चा कुठेही टीव्ही माध्यमांमध्ये होताना दिसत नाही. आकडे जर ऐकले आणि या संपूर्ण केसचे तपशील जर ऐकले तर तुम्ही थक्क होऊन जाल. एक दोन नव्हे तर तब्बल दोन हजार आठशे महिलांच्या बाबतीत या एका व्यक्तीनं हे सगळे प्रकार केल्याचे, त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवल्याचा आरोप आहे, ज्याचं नाव आहे प्रज्वल रेवन्ना. jds हा karnataka मधून उमेदवार आहे, karnataka मधल्या हासन लोकसभा मतदारसंघातून, आणि jds आणि भाजपची युती आहे. याच प्रज्वल रेवन्ना याच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर सभा देखील घेतलेली होती आणि प्रज्वल रेवण्णासाठी मतदान करा, त्याला मतदान म्हणजे मोदींना मत, असं सुद्धा जाहीर विधान केलेलं होतं. हा प्रज्वल रेवन्ना पण साधासुद्धा नाहीये. देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा हा नातू, karnataka चे माजी मुख्यमंत्री कुमारस्वामी यांचा पुतण्या, त्याचे वडील सुद्धा आमदार राहिलेले आहेत. आणि हा प्रज्वल रेवन्ना या आरोपानंतर सध्या देशाच्या बाहेर पळून गेलेला आहे. जर्मनीमधल्या फ्रँकफर्टमध्ये तो सध्या असल्याचं सांगितलं जातंय. आणि या संपूर्ण घटनेचे तपशील जे आहेत ते भयानक आहेत. म्हणजे एखाद्या राजकीय व्यवस्थेमध्ये सर्वच पद्धतीनं काम करणाऱ्या महिला किती असुरक्षित असू शकतात, त्यांच्या जीवाला सुद्धा किती धोका असू शकतो, याची कहाणी या संपूर्ण घटनेमध्ये दिसते. मुळामध्ये ही घटना उघडकीस कशी आली तर प्रज्वल रेवन्ना यांच्या घरामध्ये काम करणाऱ्या एका महिलेनं पहिल्यांदा ही तक्रार केली आणि त्याच्यानंतर हे डिटेल्स जे आहेत ते समोर येऊ लागले. घरातल्या काम करणाऱ्या महिला असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, त्यांच्या पक्षांच्या सरकारी अधिकारी असतील महिला, या सगळ्यांच्या बाबतीत प्रज्वल रेवण्णानं हे प्रकार केल्याचं सांगितलं जातंय. महिलांना घरी बोलावून आपल्या राजकीय ताकदीच्या माध्यमातून त्यांच्या चारित्र्यावरती हल्ला करणारा हा नराधम जो आहे तो आता नेमका देशामध्ये कधी त्याला आणलं जाणार आणि त्याच्या संपूर्ण या प्रकरणाबाबत कारवाई करताना ही ढिलाई नेमकी का दाखवली जाते हा देखील प्रश्न आहे. karnataka मध्ये सव्वीस एप्रिलला मतदान होतं दुसऱ्या टप्प्यातलं आणि त्याच दिवशी ही घटना जी आहे ती उघडकीस आली, त्याचा व्हिडिओ जे आहे ते रिलीज व्हायला लागले. आणि karnataka मध्ये अजून एका टप्प्यातलं मतदान बाकी आहे, सात एप्रिलला तिथं शेवटच्या टप्प्यातलं मतदान बाकी होतंय. पण हासन मतदारसंघ ज्या ठिकाणी या प्रज्वल रेवण्णाची उमेदवारी होती तिथलं मतदान मात्र झालेलं आहे आणि ते मतदान झाल्यानंतर हे व्हिडिओ समोर यायला लागले. त्याच्यानंतर karnataka मध्ये काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसच्या सरकारनं तिथं एस आय टी स्थापन केलेली आहे सव्वीस एप्रिल नंतर. आणि त्यानंतर प्रज्वल रेवन्ना प्रचार संपल्यानंतरच तो जर्मनीमध्ये पळून गेलेला होता. त्याच्या वडिलांचं म्हणणं आहे की राज्य सरकार एस आय टी स्थापन करणार आहे याची आम्हाला कल्पना नव्हती आणि त्यामुळं तो त्याच्या नित्यक्रमाच्या दौऱ्यावरती सध्या जर्मनीमध्ये आहे. पण सगळ्यात भयानक गोष्ट ही आहे की ज्या नारी शक्तीचा उल्लेख वारंवार पंतप्रधान मोदी व्यासपीठावरून करत असतात, त्याच नारी शक्तीवरती अशा पद्धतीने हल्ला करणाऱ्या उमेदवाराला तिकीट कसं काय मिळतं? कारण ज्या बातम्या येत आहेत त्याच्यानुसार karnataka मधल्या भाजप नेत्यांनी सुद्धा, म्हणजे त्यांना या सगळ्या प्रकाराची कल्पना होती आणि त्यांनी हे सांगितलेलं होतं नेतृत्वाच्या कानावरती की यांना तिकीट द्यायला नको. अर्थात jds चं जरी हे तिकीट असलं तरी भाजप आणि jds या दोघांची युती आहे आणि अशा उमेदवारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर प्रचार पण केला. प्रचार सभेतले फोटो आहेत की ज्याच्यामध्ये हातामध्ये हात घेऊन पंतप्रधानांचा हा उमेदवार उभा आहे. त्याच्यासाठी सभा घेताना पंतप्रधान मोदी काय म्हणाले होते ते ऐका.
हासन लोकसभा से एनडीए के श्री प्रज्वल रेवन्ना और मंड्या से मेरे मित्र एच डी कुमारस्वामी, आने वाली छब्बीस अप्रैल को इनके लिए आपका हर वोट मोदी को मजबूती देगा, देश का भविष्य तय करेगा.
काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा हवाला देत महिलांच्या मंगळसूत्राबद्दलची भीती जी आहे ते सांगत होते. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये वेल्थ डिस्ट्रीब्युशनचा मुद्दा आहे, म्हणजे संपत्तीचं समान वाटप करण्यासंदर्भातली भूमिका मांडली तर याचा अर्थ तुमचं मंगळसूत्र हिसकावून घेण्याचा काँग्रेसचा इरादा आहे, अशा पद्धतीची भाषा जी आहे ते पंतप्रधान मोदी करत होते. पण मग प्रज्वल रेवण्णाच्या या संपूर्ण कृत्यामुळं ज्या हजारो महिलांच्या मंगळसूत्रावरती अशा पद्धतीनं त्यानं अशा विकृत नजरेनं बघितलं, त्या प्रज्वल रेवण्णाचं भाजप आता नेमकं काय करणार आहे? आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तो आता बाहेर असताना त्याला किती तातडीनं देशामध्ये आणलं जातंय? एरवी सीबीआय आणि इतर चौकशी यंत्रणा ज्या केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत असतात त्या खूप सतर्क असतात, विशेषतः विरोधकांच्या वरती कारवाई करताना खूप सतर्क असतात. आता या नराधमाला देशामध्ये आणण्यासाठी या चौकशी यंत्रणा काही पावलं उचलणार का हा प्रश्न आहे. काँग्रेसच्या नेत्या आणि महासचिव प्रियंका गांधी यांनी या सगळ्या सगळ्या प्रकरणावरती काय म्हटलंय आपण ऐकूया.
मैं उनसे पूछना चाहती हूं कि आज karnataka में एक बहुत बड़ी बात निकली है कि उनके साथ जो मंच पे खड़े थे, जिनके लिए मोदी जी ने वोट मांगा, उन्होंने हजारों महिलाओं के साथ दुष्कर्म किया, हजारों महिलाओं के साथ।
मैं पूछना चाहती हूं, मोदी जी क्या कहते हैं इसके बारे में, क्या कहते हैं हमारे प्रधानमंत्री इसके बारे में, हमारे गृह मंत्री क्या कहते हैं इसके बारे में। कुछ समय पहले तीन दिनों के लिए मैं अपनी बेटी से मिलने गई। प्रधानमंत्री जी, गृह मंत्री जी बोलने लगे कि प्रियंका गांधी विदेश में गई है। जहां मैं जाती हूं इनको पता चल जाता है, जहां विपक्ष के नेता जाते हैं इनको पता चल जाता है। लेकिन इस तरह का अपराधी, इस तरह का राक्षस इस देश को छोड़ के चले जाता है और इनको पता नहीं चलता। हम कैसे यकीन कर सकते हैं इस बात पर? सब चीज, हर जानकारी इनके पास जाती है। सब नेताओं पे ये ध्यान रखते हैं कौन कहां जा रहा है, क्या कर रहा है। और इतना बड़ा अपराध करके इनके नाक के सामने कोई देश से भाग गया और ये कुछ नहीं कह रहे हैं। देखिए बहनें, इनसे जवाबदेही मांगिए, इनसे जवाबदेही मांगिए, इनसे सवाल उठाइए। इनकी हिम्मत नहीं होनी चाहिए, मोदी जी की हिम्मत नहीं होनी चाहिए कि किसी के मंगलसूत्र के बारे में बात करें जब तक ये अपराधी वापस नहीं आएगा।
सत्तावीस एप्रिल म्हणजे karnataka मधलं मतदान झालं, त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी प्रज्वल रेवन्ना हा देशाच्या बाहेर गेलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये इतका मोठा गदारोळ झाल्यानंतर सुद्धा टीव्ही मीडियावरती त्याची कुठेही बातमी दिसत नाहीये, डिबेट होताना दिसत नाहीये. साहजिक आहे, karnataka मध्ये आता काँग्रेसचं सरकार आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची जेव्हा चर्चा होऊ लागली तेव्हा jds चे नेते असा प्रश्न उपस्थित करतायत की मुळामध्ये इलेक्शनच्या तोंडावरती हे व्हिडिओ बाहेर कसे आले आणि चार पाच वर्षापूर्वीची ही घटना आहे असं सांगितलं जात आहे. काय झालं जर ही चार पाच वर्षापूर्वीच्या घटना असतील किंवा व्हिडिओ असतील, इतक्या म्हणजे विकृतीच्या लेवलला जाणारं हे कृत्य असेल तर ते ज्या क्षणी उजेडात येईल त्याच्यानंतर एक कडक कारवाई जी आहे ते होणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं केवळ आत्ता इलेक्शनच्या तोंडावरती हे व्हिडिओ आलेत असं म्हणून या प्रकरणावरती पडदा जो आहे तो टाकता येणार नाही. आणि नारी शक्तीचा जो सन्मान किंवा त्याची जी भाषा केवळ भाषणामध्ये केली जाते ती भाषणामध्ये न राहता जर खरोखर महिलांच्या एकूण दैनंदिन जीवनामध्ये त्यांना सुरक्षितता वाटेल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं असेल तर आता या प्रज्वल रेवण्णावरती किती पटकन कारवाई होते हे बघावं लागेल. आकडा ऐकून तुम्ही थक्क व्हाल की दोन हजार आठशे महिलांच्या बाबतीत आणि सर्व थरातल्या महिलांच्या बाबतीत त्यानं हे सगळे प्रकार केलेले आहेत. त्यांना घरात बोलवून अशा पद्धतीने हे कृत्य तो करायचा आणि परत त्यांना धमकावण्यासाठी किंवा ब्लॅकमेल करण्यासाठी या व्हिडिओचा वापर जो आहे तो केला जात होता. त्या महिलेनं, घरकाम करणाऱ्या एका महिलेनं ही हिंमत दाखवली, तक्रार दाखल केली, त्याच्यानंतर हे सगळे कारनामे जे आहेत ते समोर येत आहेत. आणि जर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना सुद्धा अशा पद्धतीनं या वासनांध व्यक्तीच्या म्हणजे त्याची शिकार व्हावी लागत असेल तर महिला कुठल्याही क्षेत्रात काम करत असल्या तरी राजकीय व्यवस्था नावाच्या एका रचनेमध्ये त्यांना ते स्थान सुरक्षित वाटतंय का, हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
अजून महाराष्ट्रासह अनेक ठिकाणचं मतदान बाकी आहे आणि त्याचवेळी या संपूर्ण सीडी कांड किंवा अश्लील कांडानं karnataka मधल्या देश हादरून गेलेला आहे. बघावं लागेल की आता नीतिमत्तेची भाषा करणारे लोक जे राजकारणी आहेत ते या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय करतायत. भाजपला karnataka मध्ये यावेळी अठ्ठावीस पैकी अधिक जागांची अपेक्षा आहे. काँग्रेस सत्तेत जरी आहे विधानसभेमध्ये तरी त्यांना मागच्या वेळी लोकसभेला फारशा जागा मिळाल्या नव्हत्या. दक्षिणेमध्ये ज्या काही राज्यामध्ये भाजप बरी कामगिरी करू शकतं त्यापैकी एक karnataka आहे आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाचा राजकीय परिणाम देखील कसा होतोय पुढच्या मतदानाच्या टप्प्यामध्ये हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? प्रज्वल रेवण्णावरती नेमकी काय कारवाई झाली पाहिजे आणि इतक्या महिलांचा अशा पद्धतीनं गैरवापर करणारा हा नराधम किती तातडीनं आता देशामध्ये आणला जातोय? तुमच्या देखील कमेंट्स कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.